आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 6, पापी जीवांचा जन्म व दुःखी जीवन. गरुडाने पुन्हा प्रश्न केला, केशवराजा, मला सांगा की नरक भोगून आलेला जीव आईच्या गर्भात जन्माला येई तोपर्यंत कशा प्रकारची दुःखे भोगून जन्मतो? त्यावर श्रीहरी सांगू लागले, स्त्री आणि पुरुषाच्या मिलनातून वीर्य व रज यांच्या एकत्रकरणामुळे गर्भात जीव कसा शरीर धारण करतो ते मी सांगतो. मासिक पाळीच्या पहिल्या 3 दिवसात इंद्राने केलेल्या ब्रह्महत्येचा अंश स्त्रियांच्या देहात असतो. त्यावेळी केलेल्या समागमातून पापात्मा जन्मतो. विटाशी बाई पहिल्या दिवशी चांडाळीन, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी आणि तिसऱ्या दिवशी धोबिनी असते. त्या नरकातून आलेल्या जीवांच्या माता होतात. कर्माच्या ईश्वरी कायद्याप्रमाणे त्या वेळोवेळी देहप्राप्तीसाठी पुरुषाच्या वीर्यकणांचा आधार घेऊन स्त्रीच्या गर्भात जीव प्रवेश करतो. त्याच वेळी मग स्त्रीच्या रजासोबत एकजीव होऊन तो एका रात्रीतून बुडबुड्याप्रमाणे बनतो. पाचव्या रात्री गोलाकार अंड्यासारखा बनतो. 10व्या दिवशी टणक होऊन पूर्ण अंडाकार होतो. एका महिन्यात डोकं, दुसऱ्या महिन्यात इतर अवयव बनतात. तिसऱ्या महिन्यात नख, केस, हाडे, मज्जा, कातडे, स्त्री अगर पुरुष अवयव आणि इतर 9 द्वारे स्पष्ट होतात. चौथ्या महिन्यात रक्त, रस, मांस वगैरे 7 धातू बनतात. पाचव्या महिन्यात त्याला भूक व तहान लागण्यास आरंभ होतो. 6व्या महिन्यात त्याच्या भोवती वारेचे आवरण बनते आणि तो उजव्या कुशीत हालचाल करू लागतो. मातेने खाल्लेले अन्न पाणी वगैरेपासून तो वाढतो. परंतु सूक्ष्म कृमीही तेव्हा सोबत उत्पन्न होतात आणि तो त्याच्या सोबतील विष्ठा व मूत्रात लोळत असतो. तिथले उपाशी कृमी त्याला सतत चावत राहतात व नाजूक असल्यामुळे तो असह्य अशा वेदनांमुळे वारंवार बेशुद्ध पडत राहतो. गर्भामध्ये तो पिशवीत गुंडाळलेला असल्यामुळे आई जे काही कडू, तिखट, गरम, खारट, आंबट वगैरे खाते त्या अन्नामुळे त्याला वेदना होत असतात. तो मांडीमध्ये डोकं खुपसून व धनुष्याप्रमाणे पाठीत वाकलेला अशा पिंजऱ्यातील पक्षाप्रमाणे हालचाल करता येत नाही असा जखडलेला असतो. मग असे होते की दैवगतीनुसार त्याला स्मरण होते आणि तो शेकडो पूर्वजन्म आठवून सुस्कारे सोडित असतो. त्यावेळी सुख कुठले? 7 धातूंच्या पट्ट्यात बंदिस्त असा तो, ज्याने त्याला गर्भाम अवस्थेमध्ये टाकलेलं असतं, त्या परमेश्वराची हात जोडून ऋषी व मुनींसारखा दीनवाणी स्तुती करू लागतो.
सातव्या महिन्यात जरी शतजन्माचे ज्ञान झाले तरी प्रसूती वायूमुळे थरथर कापणारा तो जीव विष्ठेतल्या किड्याप्रमाणे आईच्या गर्भात वळवळ करीत असतो. तो म्हणतो, मी शरणागत वत्सल्य अशा दयाळू, अशुभहारक आणि जगताचे आधार अशा श्रीपती विष्णूंना शरण आहे. तुमच्या मायेच्या मोहात गुरफटून जाऊन मनाच्या अभिमानापोटी पुत्र, पत्नी यांचा सर्वस्व समजून घेणाऱ्या संसार पाशात सापडलो व जन्म मरणाच्या चक्रात अडकलो. मी जी वाईट बरी कर्मे कुटुंबियांसाठी केली त्याची फळे भोगणारे ते सर्व दूर राहिले आणि कर्माच्या आगीत मात्र मी एकटाच जळत आहे. जर मी या योनीतून सुखरूप जन्मलो तर आपल्या पदाचे स्मरण करीत असे उपाय करीन की मला मुक्ती मिळेल. विष्ठा व मूत्र यांच्या दलदलीत पडलेला व जठरातील अग्नी भाजून निघणारा मला बाहेर पडण्याची इच्छा आहे, तर मी कधी बरे बाहेर येईन? ज्या दीनदयाळू देवाने मला ज्ञान दिले त्यालाच आता शरण जावे, म्हणजे पुन्हा जन्म घेणे भाग पडणार नाही. तेव्हा तो प्रार्थना करतो की देवा, मला गर्भ सोडून जावे असे वाटत नाही, कारण जन्म घेतला की पापकर्म करून पुन्हा दुर्गतीला जाईल. तेव्हा मी इथेच बरा आहे व सुखात आहे. आता मी तुमच्या पायांचा आश्रय घेऊन या संसारातून उद्धरून जाईन. त्यानंतर भगवंत पुढे म्हणतात की ऋषीप्रमाणे असे चिंतन करणाऱ्या जीवाला प्रसूती वायू 10व्या महिन्यात डोके खाली करून योनी बाहेर ढकलून देते. भयाने घाबरून गेलेल्या त्याचे ज्ञान नष्ट होऊन व कासावीस होऊन तो रडतो. जमिनीवर पडलेल्या व विष्ठेमूत्रातून लडबडलेला तो किड्याप्रमाणे वळवळ करत राहतो. गरुडा, गर्भात असताना, रोग झाल्यावर, स्मशानात जाताना आणि पुराण ऐकताना बुद्धी जशी जागृत असते तशीच जर क्षणोक्षणी जागृत राहिली तर संसारातून कोण मुक्त होणार नाही बरे. पण कर्मभोग भोगून जीव जेव्हा गर्भाबाहेर प्रवेश करतो त्या क्षणी माझी वैष्णवी माया त्यांच्यावर झडप घालून त्याला भ्रमित करून टाकते. तेव्हा मायेच्या अधीन झालेला तो प्राणी विवश झाल्यामुळे बोलू शकत नसतो. मात्र बालपणीची दुःखे असह्य होऊन भोगत राहतो.
त्याचे मनोगत न कळताही अज्ञानी आईबाप त्याचे पालन करतात. नावडती वस्तू भरवली तरी तो नाकारू शकत नाही. अस्वच्छ अंथरुणात पलंगावर झोपवले तरी ढेकूण, उवा यांचे निवारण करू शकत नसल्यामुळे फक्त रडतो. त्या कोवळ्या बालकाला जीवजंतू चावल्याने वेदना तर होत असतात, परंतु परवशतेमुळे फक्त रडत राहणे एवढंच तो करू शकतो. अशी दुःखे बालपणात 5 वर्ष वयापर्यंत होत असतात. नंतर विद्या अभ्यासाचे कष्ट पुढे उभे राहते. तारुण्य अवस्था आली की तो असुरी संपत्ती, मीपणाचा गर्व, पैशाची गुर्मी, त्यावेळी दुष्ट संगतीमध्ये सापडून शस्त्रे, नीतिनियम, सत्पुरुष यांचा द्वेष करतो आणि कामवासनेचा पुजारी बनतो. परमेश्वराची जणू प्रगट दिसणारी अशी जी स्त्रीरूपी माता हिला पाहून इंद्रियाचे गुलाम लोभाने बळी पडून जसा पतंग अग्नीत पडतो तसा मोहरूपी अंधकारात पडतो. हरणीला गायन आवडते म्हणजे तो शब्द होय. हत्ती हत्तीनीला भुलतो. पतंग हा रूपाचा वेडा असतो म्हणून तो ज्योतीवर तेजस्वी रूपावर झडप घालतो. भुंगा हा चवीचा भोक्ता असतो व मासा हा खाद्याचा लोभाला बळी पडतो. असे एक एका विषयापोटी प्राणी नाश पावतात. मग पाचही विषय एकत्र भोगणारा मनुष्य प्राणी कसा काय मारला जाणार नाही? हा नाश कोणत्या क्रमाने होतो? तर प्रथम आवडणारी गोष्ट मिळाली नाही की राग येतो, दुःख वाटतं. तो राग दिवसेंदिवस वाढत जातो. मग तो त्या गोष्टीसाठी इतरांशी स्पर्धा करतो व जरी तो बलवान असला तरी अनेक हत्तीकडून एक गजराज जसा मारला जातो तसा तो नाश पावतो. अशा तऱ्हेने अत्यंत दुर्मिळ असा हा मनुष्य जन्म विषयांच्या नादी लागून मूर्ख वाया दवडतो. तेव्हा याहून अधिक मोठे पाप कोणते म्हणावे? शेकडो योनी भोगून मग मनुष्याचा जन्म भेटतो, त्यातही ब्राह्मण शरीर आणखीच दुर्मिळ व ते मिळूनही त्याचा सदुपयोग न करता केवळ इंद्रियांच्या भोगासाठी तो जन्म संपूर्ण उधळून देणारा माणूस काही हाती पडलेल्या अमृत बेफिकिरीने ओतून टाकतो असे होते. अशा वाटचालीत म्हातारपण येते, रोग व व्याधी बळवतात, नंतर मरण येतं व पूर्वीप्रमाणेच नरकवासातील महादुःखाचा प्रवास सुरू होतो. असे अब्जावधी पापी माझ्या मायेच्या मोहात सापडून कर्माच्या बंधनात जखडून जन्ममरणाची एरझार करीत असतात.
ते कधीही विरक्त होत नसतात. तर गरुडा, अशी ही अंत्यविधी न झालेल्या पाप्यांची नरकागती सांगितली आहे. असो, आता आणखी काय ऐकण्याची इच्छा आहे? तर अशाच प्रकारे 6वा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.